संत भगवानबाबा यांचे पुतणे आपल्या समोर आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायची आहे. तुमचं नाव काय?
आसरोबा रंगनाथ सानप.
अ, काका, संत भगवानबाबा हे तुमचे काका आहे की नाही?
हा,
तर काय नेमक्या आठवणी आहेत बाबांच्या?
बाबाच्या आठवणी म्हणजे मी सांगतो तुम्हाला, बाबा ज्यावेळेस आमच्या गावाला फक्त जन्मातून दोनदा आले, ते एकदा आले त्यावेळेस इथं मोठा सप्ताह झाला भाऊचा आणि बाबाचा, एक काय त्यात एकोणीसशे अठरा काहीतरी होतं साल, पण दोघाचा सप्ताह एकत्र झाला. आणि त्यानंतर बाबाला आणायला सारं गाव गेलं. त्यावेळेस बाबा आले, ते बाबा तांग्यात आलते. तांग्यात आल्यानंतर त्यांनी इथं ज्यावेळेस आले त्यावेळेस ते मंदिरात थांबले हनुमंताच्या. हनुमंताच्या मंदिरात थांबल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याला शाल वगैरे, शाल फेटा नारळ देऊन लोक गावकरी सारे गाव अख्खं गाव वाटेला आलं निघालं. त्यावेळेस म्हणले बाबा एखादी आम्हाला जागा तरी दा दाखवून द्या. तर त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस कुदळ मारली त्यावेळेस तिथं गणपतीची मूर्ती निघाली होती. गणपतीची मूर्ती ती आजपर्यंत ताकद आहे. आणि त्या गणपतीच्या मूर्तीचं दर्शन खा प्रीतमताई, पंकजाताई, त्याच माध्यमातून विजय गोल्हार यांच्या हस्ते हे सगळं अगोदर मूर्तीची पूजा करून भक्तिगडाची उभारणी केली. आणि त्यानंतर भक्तिगड आम्हाला देऊन सगळ्याच गावकऱ्याचं, अख्ख्या गावकऱ्याचं सहकार्य करून त्यांनी भक्तिगड हे तयार केला आहे.